हाय, हॅलो, नमस्कार. मी नम्रता तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आपण आज बनवणार आहोत साबुदाण्याची रसमलाई. नवरात्रीचे उपवास चालू आहे, म्हटलं आपण साबुदाण्याची खीर, साबुदाण्याची खिचडी आपण तर बनवतच आहोत, खातच आहोत, म्हणून आज काहीतरी नवीन ट्राय करूया. तर मी त्यासाठी बनवले आहे साबुदाण्याची रसमलाई, जी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. टेस्टी अशी रसमलाई जी आहे ती आपली तयार होते. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे एक कप साबुदाणा. एक तुम्ही एक वाटी घेऊ शकता. मी कपाने मेजरमेंट घेतलेला आहे, म्हणजे याला काही मापाची गरज नाही आहे, पण मी एक वाटी एक कप जे आहे ते आपण सेट तर घेतोच, म्हणून एक कप साबुदाणा घेतला आणि त्याला दोन ते तीन पाण्याने छान असं धुवून घेतला, कारण जेणेकरून त्याच्यात जर काही घाण असेल, त्याचं जे काही स्टार्च असेल ते निघून जाईल. आणि आपल्याला आपण नेहमी ज्याप्रमाणे साबुदाणा भिजवायला ठेवतो त्याप्रमाणे आपल्याला ठेवायचं आहे, पण आपल्याला फक्त पाणी जे आहे ते थोडंसंच टाकायचं आहे, जेणेकरून फक्त साबुदाणा त्यात बुडेल एवढाच. आणि दोन ते तीन तासासाठी आपल्याला साबुदाणा जो आहे तो भिजवायला ठेवायचा आहे. तुम्ही रात्रभर ठे सुद्धा त्या साबुदाणा ठेवू शकता. पहा, आपला साबुदाणा किती छान सुटसुटीत आणि एकदम मऊसूत असा भिजलेला आहे. त्याला आता आपल्याला मिक्सरच्या भांड्याला काढून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व साबुदाणा जो आहे तो का घेऊन घेतला. नंतर त्यात आपल्याला ॲड करायचा आहे दोन चमचे दूध पावडर आणि दोन ते तीन दोन ते तीन चमचे आपल्याला त्यात ॲड करायचे आहे साखर. तुम्ही पिठी साखरसुद्धा घेऊ शकता. आणि दूध पावडर जर तुम्ही उपवासाला मार्केटचं आण दूध पावडर खात नसाल तर तुम्ही स्किप केलं तरी चालेल. मी आता याला मिक्सरच्या भांड्याला थोडंसं जाडसर असं फिरवून घेते. पहा, मी तुम्हाला दाखवते. जा मी त्याची पेस्ट जी आहे ती केलेली नाही आहे, फक्त त्याला थोडंसं जाडसर असं मी साबुदाण्याला फिरवून घेतलेलं आहे. त्या आता आपण साबुदाणा सर्व एका प्लेटमध्ये काढून घेतला. उपवासाची उप आपण बनवत आहोत म्हणून मी हाताला तूप जे आहे ते लावून घेतलेलं आहे, जेणेकरून साबुदाण्याचं जे पीठ आहे ते आपल्या हाताला चिपकणार नाही म्हणून. आता छान असं थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला छान असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये गोळे आवडत असतील, रसमलाई ज्या आकारात तुम्ही बनवत असाल त्या आकारामध्ये तुम्ही गोळे जे आहेत ते करून घ्यायचे आहेत. लहान मोठे चपट्या आकाराचे रसमलाईचे गोळे तुम्ही तयार करून घ्या. मी ही सर्व जे गोळे आहे एक एक करून मी सर्व बनवून घेते. मी सर्व गोळे बनवून घेतले. आता यांना आपण थोडं साईडला ठेवून देऊ आणि गॅसवर ठेवायचे आहे आपल्याला कढई. कढईमध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, ते का जेणेकरून आपलं जे एक दूध आहे ते तळाला लागणार नाही. मी या ठिकाणी घेतलेलं आहे व एक लिटर फुल फॅट दूध. तुमच्याकडे जे दूध असेल ते तुम्ही घेऊ शकता. जे घरी रेग्युलर तुमच्याकडे दूध येत असेल तेही तुम्ही घेतलं तरी चालेल. एक लिटर दूध घेतलेलं आहे, त्याला आपल्याला उकळी आल्यानंतरसुद्धा पाच ते दहा मिनटापर्यंत गॅसवरच आपल्याला त्याला छान पंचवीस टक्क्यापर्यंत आटवून घ्यायचं आहे. मग आपल्याला एक एक करून त्या दुधामध्ये आपल्याला गोळे जे आहेत ते ॲड करायचे आहेत. गोळे ॲड केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये चमचा जो आहे तो टाक हलवायचा नाही आहे जोपर्यंत गोळे जे दुधामध्ये तरंगत नाही तोपर्यंत. जर वर साय येत असेल तर आ थोडं हलक्या हाताने तुम्ही ते साय तिथल्या तिथं असं थोडंसं मिक्स करून द्या. पहा, छान असे आपले जे गोळे आहेत ते वर तर दुधात तरंगत आहेत, ते छान सेट झालेले आहेत. आता तुम्ही कितीही चमचा त्या दुधामध्ये हलवा, त्यांना काहीही होणार नाही. त्यांचा आकार आता छान फिक्स असा झालेला आहे. त्यात मी आता टाकलेले आहे थोडीशी इलायचीची पूड आणि पाच ते चार चमचा मी साखर त्यात ॲड केली आहे. आतापर्यंत आपण साखर त्यात ॲड केली नव्हती. दुधामध्ये आता साखर इलायची ॲड करून पाच ते दहा मिनटापर्यंत छान असं दूध आपण आटून घेतलेलं आहे. आणि त्या टेक्चर पहा दुधाचं छान असं रबडीसारखं जे आहे, बासुंदीसारखं, जसं की रसमलाईचं दूध असतं ना तसंच आता आपलं झालेलं आहे. आणि आपले जे गोळे आहेत ते सुद्धा ट्रान्सपरंट असे दिसायला लागलेले आहेत पाण्यासारखे. तेव्हा आपल्याला समजायचं आहे की आपली जी रसमलाई आहे ती तयार झालेली आहे. मी त्यात ॲड केलेले आहे थोडेसे काजू आणि बदाम. तुमच्याकडे पिस्ता असेल, जे ड्रायफ्रूट तुमच्याकडे असतील ते तुम्ही घेऊ शकता. आता आपण वा थोडं वाटीमध्ये काढून घेऊया. गरमागरम ही रसमलाईसुद्धा टेस्टी लागते. तुम्ही थंड झाल्यावर सुद्धा ही रसमलाई खाऊ शकता. पहा किती छान असे आपले गोळे जे आहेत ते तयार झालेले आहेत. पहा, कोणीही म्हणणार नाही की ही आपण साबुदाण्याची बनवली आहे. तुम्हीही नक्की ही रेसिपी ट्राय करा. Thank you.